त्र्यंबकेश्वर हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात वसलेलं एक पवित्र तीर्थक्षेत्र असून हिंदू धर्मातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मानलं जातं. सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत वसलेल्या या ठिकाणाला प्राचीन काळापासून ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. त्र्यंबकेश्वराचा उल्लेख स्कंदपुराण आणि पद्मपुराणामध्ये आढळतो. असं मानलं जातं की गौतम ऋषींनी इथं कठोर तपस्या करून भगवान शिवाला प्रसन्न केलं आणि त्यांच्या आशीर्वादाने गोदावरी नदी पृथ्वीवर अवतरली. त्र्यंबकेश्वर इथे असलेले शिवलिंग अनोखे असून ते तीन पिंडीचे स्वरूप दर्शवते, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचं प्रतीक मानलं जातं. मंदिराचा इतिहास 1755 साली नानासाहेब पेशव्यांच्या काळात पुन्हा बांधले गेलेल्या काळ्या दगडांच्या भव्य रचनेशी जोडला जातो. मंदिराभोवती असलेलं कोरीव काम आणि द्रविडीय शैलीतील वास्तुकला भाविकांचं लक्ष वेधून घेते. त्र्यंबकेश्वर हे केवळ धार्मिक स्थळच नाही, तर गोदावरी नदीच्या उगमाचं ठिकाण आणि कुंभमेळ्याचे प्रमुख केंद्रही आहे. इथे दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो, ज्यामध्ये लाखो भाविक गोदावरी नदीत स्नान करून आपले पाप धुण्यासाठी येतात. ब्रह्मगिरी पर्वताजवळ वसलेलं हे ठिकाण पवित्रतेसोबतच निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. त्र्यंबकेश्वर हे कालसर्प दोष आणि नागदोष यांच्या पूजेसाठीही श्रद्धेने भेट दिले जाते. मंदिर परिसरातील कुशावर्त तीर्थ, ब्रह्मगिरी पर्वत, गंगाद्वार आणि अंजनेरी पर्वत ही ठिकाणेही धार्मिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाची आहेत. त्र्यंबकेश्वर हे भक्तांसाठी केवळ श्रद्धेचे केंद्र नाही, तर त्यांना निसर्ग, इतिहास आणि अध्यात्माचा संगम अनुभवायला मिळणारं एक प्रेरणास्थळ आहे.